आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. कोपरगाव शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती नजीक असलेल्या रेव्हेन्यू कॉलनी येथे डॉक्टर विवेकानंद सूर्यवंशी यांची घरफोडीची घटना ताजी असताना कोपरगाव शहरातील गोकुळ नगरी परिसरात पुन्हा घरफोडीची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी एका घरात प्रवेश करत कपाटातील लॉकर तोडून जुन्या बाजारभावातील चार तोळे सोन्याचे दागिने व दीड लाख रुपयांची रोख रक्कम असा दोन लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहरात चोरीच्या घटना वाढत असल्यानं पोलिसांसमोर सदर चोरांचा बंदोबस्त करण्याचं मोठं आव्हान निर्माण झालं आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील गोकुळ नगरी येथील नर्मदा ए टू येथील बिल्डिंगमधील पंचेचाळीस वर्ष रहिवासी विजय जवरीलाल बेदमुथा हे दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री बेडरूममधील फॅन खराब झालेला असल्यानं ते बेडरूम शेजारील हॉलमध्ये झोपलेले असताना रात्री कधीतरी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे पाठीमागील बाजूस असलेल्या शाळेच्या भिंतीवर चढून गॅलरीचे जाळीचे गेटचे लॉक तोडून विजय यांच्या घरात प्रवेश करत त्यांच्या बेडरूममधील कपाटाचे लॉकर तोडून कपाटातील शेतातील गहू विकून आणलेले दीड लाख रुपये रोख रक्कम व जुन्या बाजारभावातील चार तोळे सोन्याचे विविध दागिने असा एकूण दोन लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. सदर चोरीची घटना विजय जवरीलाल बेदमुथा यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत चोरीची तक्रार दाखल केली आहे. सदर चोरीची माहिती मिळाल्यानंतर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चोरीचा पंचनामा केला असून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान चोरी झालेल्या ठिकाणी श्वान पथक व फिंगरप्रिंट पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. सदर चोरीचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करीत आहेत.
माझं नाव विजय जवरीलाल बेदमुथा. तर रात्री शेजारच्या रूममध्ये झोपलो होतो. तर ह्या रूममधून चोरांनी अलमारी तोडून रोख रक्कम काही एक दीड लाख रुपये आणि सोनं दोन अडीच तीन तीन साडेतीन तोळं सोनं असा ऐवज लंप चोरांनी चोरून नेलं. लवकर चोरांचा ज्यांनी शोध लावा ही विनंती.
शोध लावा. आणि आमच्या
पैसा रक्कम वगैरे लवकर मिळावी.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.